नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
दगडाची माझी आयलू दगडे.
बरं, गाव कोणतं आहे?
पिंपरवाडे.
सध्या काय करता तुम्ही?
सध्या मी शेतीच करतोय.
बरं, मला एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुढेमध्ये आहेत.
हो.
देवराम लांडे यांच्या सून माई लांडे इच्छुक आहेत.
हो. हो.
परत सुनीता बोराडे आहेत.
हो.
परत अजून इतर महिला देखील उभ्या आहेत.
हो.
तर आपण कोणाला पसंती द्याल?
आम्ही आज पसंती आमचे जो समाज कार्यकर्ता आहे देवराम शेठ लांडे, त्यांची सोनबाई, त्यांनाच आम्ही पसंती देणार. कारण पहिल्यापासून तेच आमची कामं करतात आणि आताही तेच करतात.
देवरामला काय कामं काय केले देवराम लांडे?
अहो, देवराम शेठ लांडेंनी रस्ते बनवले, पाण्याची टॉकी बांधली. अजून काय कामं करायला पाहिजे? गरिबांच्या सुखदुःखाला येतात, काय कोणत्या पण कार्याला येतात. अहो, आज दसक्रिया होती त्या ठिकाणी ते आले.
इतर पुढारी येत नाहीत?
सुखावले गावात.
इतर पुढारी येत नाहीत का?
इतर पूर्ण आम्हाला काय घेणं नाही आणि येत पण नाही ते. आमचा जो माणूस हक्काचा आहे आम्ही त्याला बोलवतो, त्यांच्याकडनं आमची कामं करून घेतो आम्ही.
मला एक सांगा, आता देवराम लांडे यांच्या कामकाजाची पद्धत कशी आहे?
हां. काम काय, गरिबाला सहकार्य करून काम करण्याची पद्धत आहे. गरिबाला संगती घेऊन कामं करतात.
ह्या निवडणुकीमध्ये माईताई उभ्या आहेत, त्यांच्या सूनबाई.
हो.
तर आपला पाठिंबा कोणाला असेल?
आमचा पाठिंबा त्यांच्या सुनबाईलाच पाठिंबा आमचा आहे.
बरं.
देवराम शेठ लांडेंच्या सुनबाईला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. गावचा तर आहेच, गाय वैयक्तिक माझा सुद्धा आहे.
बरं, मला एक सांगा, आता उच्च शिक्षित आहेत माईताई, कृष्णराव मुंडे यांच्यानंतर
हो. त्यांच्यानंतर आमच्या समाजामध्ये देवराम शेठ लांडे आणि त्यांच्यानंतर आता त्यांच्या सुनबाई.
बरं, आपला पाठिंबा?
देवराम शेठ लांडे यांच्या सुनबाईला.
धन्यवाद.